नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा नववा भाग बघणार आहोत. राया, अरे कधीचा फोन आणायला गेलास? बाबा असं बोलताच राया हातातला फोन बाबांना देतो. ये सुनबाई, कशी आहेस? त्या दिवशी आपली भेटच नाही झाली. मंजिरीच्या चेहऱ्यावरचे हावभाव मात्र बदलत होते. सुनबाई म्हणजे राया यांचा मुलगा आहे. माझं ज्याच्याशी लग्न ठरलं आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून राया आहे. मला तर हेच हवं होतं, पण ही वेळ अगदी चुकीची आहे. दोघांच्या सुद्धा मनात नुकतीच भांडणं झाल्यामुळे एकमेकांबद्दलची मतं चांगलीच नव्हती. आधी तो आयुष्यात यावा म्हणून वाटणारी ओढ आता तिला जाणवली नाही, कारण तिला उमजलं होतं की प्रेम हे रूपावर नाही तर त्या व्यक्तीच्या स्वभावावर, त्याच्या गुणांवर केले जातात. सौंदर्याचं क्षणिक सुख हे चिरकाल टिकत नाही, पण मनाचं सौंदर्य मात्र चिरकाल टिकतं. त्याच्या डोळ्यात पाहून भाळलेली मंजिरी त्याच्या जिभेवरचा अंगार नाही पेलवू शकली. तो आणि त्याचा स्वभाव वेगळ्या पद्धतीने तिच्या समोर आला होता. लग्नासाठी लागणारा समजूतदारपणा, कौशल्य त्याच्यात तिला दिसलाच नाही. शेवटी ज्याच्यासोबत आयुष्य काढायचं आहे आणि तेही रायासोबत, तिला खूपच कठीण वाटत होतं. सगळं मान्य असलं तरी त्याचं असं लग्नाला होकार देणं तिला पटलंच नव्हतं. जो मुलगा मला पाहिल्यावर नेहमी रागराग करतो तो माझ्यासाठी लग्नाला कसा तयार झाला? त्याच्या मनात काही वेगळंच तर नाही ना? जाणून घ्यायला पाहिजे. राया लग्नाला माझ्यासोबत तयार झालाय हे ऐकूनच मंजिरी वेडी व्हायची बाकी राहिली होती. तरीही मंजिरी म्हणालीच, आई तुझी हरकत नसेल तर आम्ही बाजूला जाऊन थोडंसं बोलू का? अगं विचारतेस काय, लग्न ठरलंय तुमचं, बोला आता तुम्ही एकमेकांशी, यात परवानगी काय मागायची? आई अगदी हसून बोलली. तिचं शांत राहणं रायाला काही कळतच नव्हतं. त्यात तिने एकमेकांशी बोलण्याची आईकडून परवानगी मागितली होती. बहुतेक तिला तिच्या पहिल्या प्रेमाबद्दल बोलायचं असेल असं रायाला वाटलं. राया गप्पच मंजिरीच्या मागे मागे तिच्या रूममध्ये गेला. मंजिरीने रूमचं दार लावलं तसं रायाच्या पोटामध्ये गोळा झाला.
काळजी करू नको, मी कोण आणि कशी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे, हो की नाही? म्हणत मंजिरीने रायासमोर हातावर हात ठेवत उभी राहते. रायाला काहीच कळत नाही. बराच वेळ राया गोंधळतो की नक्की चालले तरी काय. त्याला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. त्याला स्वतःच्या बोलण्याचा, वागण्याचा खूप राग येत होता. I am sorry Miss Manjiri. पण असं बोलू नका. अरे असं बोलू नका ना म्हणजे? तुम्ही किती चांगले व्यक्ती असून सुद्धा माझ्यासारख्या एका स्टुपिड मुलगीसोबत लग्न करायला कसे तयार झाला? मला हे सगळं स्वप्न असल्यासारखं वाटतंय, खरंच वाटत नाही असं म्हणत मंजिरी त्याच्याकडे बघत हसत राहिली. तुम्हाला तुमचं स्वतःचं वेगळं असं आयुष्य आहेच की, मग माझ्यासारख्या मुलीसोबत तुमचं आयुष्य का वाया घालवताय? अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही तुमचा निर्णय अजूनही मागे घेऊ शकता, माझी काहीच हरकत नाही. तिचं हे बोलणं रायाच्या समजण्याच्या पलीकडे होतं. असं का बोलतेस मिस मंजिरी? तू स्वतःच या लग्नाला होकार दिली आहेस ना, मग आता अशी का बोलतेस? तू मला नक्की माफ केले आहेस ना? रायाचं बोलणं मध्येच थांबवत मंजिरी बोलते की मी तुम्हाला अजूनही माफ केलं नाही. तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला माफ केलं म्हणून लग्नाला होकार दिला असं वाटलं का? म्हणजे तू मला माफ केलं नाही? रायाने तिला प्रश्न विचारला. त्याच्याबद्दल असणाऱ्या प्रेमाच्या भावना डोळ्यातल्या लपवत मंजिरी पाठमोरी उभी राहिली आणि ठामपणे बोलली की मी अजूनही माफ केलं तुम्हाला. मनातून कितीही त्याच्याशी बोलताना वाईट वाटत होतं तरीसुद्धा ती त्याच्याशी बोलते, कारण तिला तो लग्नाला का तयार झाला हे जाणून घ्यायचं होतं. हे बघा, नाही केलं मी तुम्हाला माफ. जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मी सुद्धा एक माणूस आहे, मला सुद्धा माझं मन आहे, मला सुद्धा माझा स्वतःचा असा स्वाभिमान आहे. कोणीही उद्या मला काहीही बोलत म्हणून मी गप्पच राहायचं का? आणि राहिला प्रश्न लग्नाचा, मला माहिती नव्हतं की माझ्यासाठी नवरा मुलगा म्हणून तुम्हाला आईने पसंत केला आहे. मी फक्त आईची पसंती मान्य केली, मग तुम्हाला होकार देण्याचा प्रश्नच कुठे येतो? हे लग्न करायचं की नाही हे तुम्ही ठरवा. मी कधीच कुणावर फोर्स करत नाही. आयुष्याचे स्वतःचे निर्णय घेण्यासाठी तेवढे तुम्ही समजूतदार आहात. फक्त एवढेच बोलायचं होतं मला. नंतर असं व्हायला नको की मी तुम्हाला फसवलं. एवढं बोलून मंजिरी खाली निघून गेली. राया तिच्याकडे पाहत बसण्यापलीकडे काहीच करू शकला नाही.
म्हणजे तिने मला नाही केलेलं माफ. आईची इच्छा आहे म्हणून फक्त ती लग्नाला तयार झाली आहे. राणी म्हणत होती तसं तिला दुसरं कोणी आवडतं का? तिच्या मनात नाही तर मी तिच्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत. मी पण खाली जाऊन माझा निर्णय सांगतो सगळ्यांना, असं म्हणत रायासुद्धा खाली आला. दोघे पण खाली येतात, पण समोरचे दृश्य पाहून दोघांच्या सुद्धा मनात चाललेल्या वादळाला ब्रेक लागला. रायाच्या मनात मंजिरीच्या बोलण्याने संपूर्ण गोंधळ उडवून ठेवला होता. तिने फक्त आईच्या सांगण्यावरून मला लग्नाला होकार दिला. तिच्या मनात माझ्याविषयी काहीच नाही, मी या लग्नाला नकार दिलेला बरा. तिला जी कोणी व्यक्ती आवडते तिने त्याच्याशीच लग्न केलेलं बरं. मला माझं प्रेम नाही मिळालं, पण तिला तरी तिचं प्रेम मिळू दे. तसं असेल तर मला तिची मदत तरी करता येईल. माझ्या नकारामुळे निदान तिच्या चेहऱ्यावर आनंद तरी बघायला मिळेल. माझ्या नशिबात माझं प्रेम हे नव्हतंच, पण तिला तरी तिचं प्रेम मिळू देत, असा रायाच्या मनात विचार हा चालूच होता. मंजिरी मात्र खूप शांत होती. जे काही होईल ते स्वीकारायला मंजिरी तयार होती. दोघांनाही खाली आलेलं बघून गुरुजी म्हणाले की दोघांच्या सुद्धा पत्रिका खूप चांगल्या आहेत, 36 गुण जुळतात. गुरुजींचं बोलणं ऐकून दोघांना सुद्धा खूप आश्चर्य वाटलं आणि दोघे सुद्धा एकमेकांच्याकडे बघतच राहतात. मंजिरीने तर मनातल्या मनातच डोक्यावर हात मारला होता. आमचे आणि 36च्या 36 गुण जुळले हे कसे, देवालाच ठाऊक. पुढच्या महिन्यात खूप चांगला मुहूर्त आहे, पहिल्याच आठवड्यात आहे, तुम्हाला चालेल का बघा, गुरुजी म्हणाले. सगळ्यांनी त्याच मुहूर्तावर या दोघांचे लग्न करूया म्हणून होकार दिला. मात्र राया आणि मंजिरी एकमेकांकडे बघतच राहिले. राया एवढं होऊनही शांत आहे या गोष्टीचा मंजिरीला खूप राग आला होता. त्यामुळे ती तिथून निघून जायला निघाली होती. तेवढ्यात राया आपल्या आईबाबांना आवाज देत म्हणाला, मला सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे. असा त्याचा आवाज कानावर पडताच मंजिरी जागच्या जागीच थांबली. पण घरातले सगळे एवढे आनंदात होते की त्यांनी त्याला सरळ सांगून टाकले की आता किंतु परंतु काहीच बोलायचं नाही. एवढा चांगला मुहूर्त निघलाय की तू फक्त बोहल्यावर चढायचं काम कर, बाकी सगळं आम्ही बघू. एवढं सगळं चालू असताना तो काय बोलणार होता? पहिल्यांदाच तो स्वतःच्या फॅमिलीला एवढा आनंदी बघत होता. या आधी त्याने असं आनंदी आपल्या फॅमिलीला कधीच पाहिलं नव्हतं, कारण तो कधीच या सगळ्यांमध्ये नव्हता. नेहमीच त्याचा स्वतःचा मान्य केलेलं एकाकीपण सोडून आज वेगळं जग तो बघत होता.
मंजिरी मात्र नकारार्थी मान हलवून आईला माझं थोडं काम आहे ग म्हणून सांगून आपल्या रूममध्ये निघून जाते. सगळेजण लग्नाचं काय काय नियोजन करायचं यामध्ये गुंतून जातात. संध्याकाळचा चहा सगळेजण घेतात. त्यानंतर रायाच्या घरचे निरोप घेतात. रायाची नजर मात्र मंजिरीला सगळीकडे शोधत होती. मंजिरी खूप रागावली असेल असा विचार करतच राया घरी निघून गेला. रोजचा दिवस नेहमीसारखाच जात होता. राया मुंबईहून करवीरला ये जा करून आपलं काम करत होता. जेव्हा जेव्हा आईला गरज पडेल तेव्हा लग्नासाठी लागणारी मदत आपल्या आईबाबांना करत होता. मंजिरीने मात्र त्याला स्वतःहून एक सुद्धा फोन केला नव्हता. काही काम असेल तर आई किंवा राणी त्याच्याशी बोलत होते. तो मात्र मंजिरीच्या फोनची वाट बघत बसायचा. मंजिरीबद्दल त्याच्या मनात काहीतरी वेगळीच भावना निर्माण झाली होती. लग्न ठरल्यामुळे असं झालं असावं असं त्याला वाटत होतं. त्यामुळे ती गोष्ट जाणून घ्यायचा प्रयत्न न करताच टाळून द्यायचा. इकडे आईला मंजिरीचं असं रुक्ष वागणं पटत नव्हतं. तिच्या पाठीमागे लागून आई लग्नाच्या कामात तिची मदत करून घ्यायची. शेवटी एके दिवशी रात्री आईने मंजिरीला विचारलंच, तू खुश आहेस ना ग? लग्न ठरल्यापासून तुला मी बघते, तू जरासुद्धा खुश दिसत नाहीस. प्रत्येक गोष्टीमध्ये टाळाटाळ करतेस. तुझं कशातच लक्ष नाही. आमचं काही चुकलं आहे का बाळा? तू जर खुश नसेल तर तसं सांग. तुझ्यापेक्षा महत्त्वाचं आम्हाला काहीच नाही. नाही का आई, तू असं का विचारतेस? मी खुश आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तू एवढा चांगला नवरा माझ्यासाठी बघितला आहेस. तुमच्यासोबत मला थोडाच वेळ घालवायला भेटणार आहे. मी हे घर सोडून आता दुसऱ्याच्या घरात जाणार आहे, बस एवढंच, बाकी काही नाही. मंजिरीचं बोलणं ऐकून आईला कसं तरी वाटलं. आई मंजिरीला जवळ घेत बोलते की, अगं मुलगीला केव्हा ना कधीतरी आपल्या हक्काच्या घरात, आपल्या नवऱ्याच्या घरात हे जावंच लागतं. आणि कोण म्हटलं तुला हे तुझं घर नाही म्हणून? हे तर तुझंच घर आहे ना. काय एवढे टेन्शन घेतेस, का काळजी करतेस? आम्ही तर आयुष्यभर तुझ्यासोबतच असणार आहोत. अजूनही काही प्रॉब्लेम असेल तर सांग मला. अगं आई, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तू एवढा छान माझ्यासाठी नवरा पाहिला आहेस ना, मग सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. मंजिरीचं हे बोलणं ऐकून आईला खूप हसायला येतं आणि आई बोलते की, हो का, मग छान नवऱ्याला सुद्धा वेळ हा द्यावाच लागतो की. आता हेही तुला मी सांगावं लागतं का?
बिचारा किती आस लावून पाहत होता त्या दिवशी. त्याला माहीतच नव्हतं की तू घरात नाहीस म्हणून. खूप गोड आहे ग मुलगा, तू पण जरा समजून घे ना त्याला. बोलत जा त्याच्याशी. त्याच्याशी बोलली नाहीस तर तुला कसा कळणार त्याचा स्वभाव? आता हेही सांगायचं का मी तुला? अगदी नक्षत्रावानी जावई आहे माझा. हो ना, खरंच खूप नक्षत्रासारखा आहे तुझा जावई. बरसल्यावर तुला सुद्धा नक्की कळेल किती चिडका पिप्पा आणि भांडखोर आहे ते. मीही आता बघणार आहे किती प्रेमाने बोलतो ते. आता त्याचं बोलून खूप झाले, आता माझी टर्न आहे त्याच्याशी बोलायची. गालातल्या गालात हसत मंजिरी मनात बोलत होती. नको टेन्शन घेऊ आई, मी करेन त्याला फोन, असं म्हणत मंजिरी तिथून उठून जायच्या नादात होती. तेवढ्यात आईने तिच्या हाताला धरलं आणि आपल्या समोरच बसवलं आणि बोलली की तो फोन घे आणि लाव त्याला फोन, माझ्यासमोरच बोल. आता काय आपली यातून सुटका नाही म्हणत तिने आपल्या दुसऱ्या नंबरवरून त्याला फोन लावला. तो नंबर रायाकडे नव्हता, त्यामुळे त्यानेही उचलायला थोडा वेळ लावला. हॅलो हॅलो, तुम्ही राया बोलताय का? कोण बोलतंय? त्याचं आपलं नेहमीच्या टोनमधून बोलणं. त्याचा तो गोड आवाज ऐकून तिला खूप बरं वाटलं. त्याचा आवाज ऐकून नकळत तिच्या ओठांवर गोड हसू उमटलं होतं. गुलाबी गालांवर लाल लाली आली होती. आई समोर आहे हे लक्षात येताच मंजिरी भानावर आली. हॅलो, मी मंजिरी बोलते. मंजिरीचा आवाज ऐकून रायाला तर खूप आश्चर्य वाटलं. राया मोबाईलवर आलेला नंबर चेक करतो. मुळात तिचा फोन येईल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. नकळत त्याच्याही ओठांवर गोड हसू उमटलं. पण ते मंजिरीला दिसणं खूप अशक्य होतं. आईसमोर होती, त्यामुळे मंजिरीला काय बोलावे हे सुचतच नव्हतं. सगळीकडून कात्रीत अडकल्यासारखं मंजिरीला झालं होतं. तरीसुद्धा कसे आहात म्हणून मंजिरी विचारते. इकडे रायाला तर खूप आश्चर्य झालं होतं. आज सूर्य कुणीकडे उगवला आहे हेच त्याला समजत नव्हतं. आज स्वतःहून मंजिरीने फोन लावला होता आणि त्याशिवाय विचारपूस सुद्धा करते. तिचं असं विचारपूस करणं त्याला खूप आवडलं होतं. तो सुद्धा अगदी सहज उत्तर देतो. थोडंफार बोलणं झाल्यानंतर मंजिरी आईकडे फोन देते. तेव्हा रायालाही जाणवलं, वरवर दिसणारं हे सगळं काही मृगजळ आहे. त्याचं मंजिरीबद्दलचे मत बदलत होतं. पण हे नक्की प्रेम आहे की मृगजळ आहे हेच त्याला समजत नव्हतं.
प्रेमात होता रंग तो असा जणू सागराच्या लाटा, मृगजळाच्या त्या नभात तिथे स्वप्नांची होती वाटा. क्षणाक्षणाला जवळ आलं प्रेमाचं असं होतं दर्या, पण भ्रमांच्या त्या मृगजळात हरवलं प्रेमाचं वारं. प्रेमाच्या त्या वचनांमध्ये गूढतेचं होतं तळ, मृगजळाच्या त्या वाटांमध्ये हरवलं प्रेमाचं अळ. आशांच्या त्या क्षितिजावर प्रेमाचं होतं गाव, मृगजळाच्या त्या सावल्यांमध्ये हरवलं प्रेमाचं नाव, हरवलं प्रेमाचं नाव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मंजिरी आणि राया यांच्यामधली भांडणं संपतील की अशीच सुरू राहतील? लग्नामुळे दोघे एकत्र येतील का? दोघांच्या सुद्धा मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी प्रेम आहे, पण ते त्यांना जाणवणार का? हे बघूया आपण पुढच्या येणाऱ्या नवीन भागामध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.